नमस्कार. आज सकळिकमध्ये मी प्रतिभा विवेक बिवलकर तुमच्याबरोबर सांगली येथे गणपती पंचायतन संस्थान इथे आले आहे. गणपती पंचायतन संस्थान सांगली या देवस्थानाच्या समोरच दादू काका भिडे हॉस्पिटल आहे. हॉस्पिटलच्या मालक डॉक्टर प्रतिभा भिडे आणि डॉक्टर श्रीकांत भिडे यांच्याशी कौटुंबिक भावबंध म्हणून 2-3 वेळा त्यांच्या घरी जाणं झालं. आमची एक ज्येष्ठ भगिनी मालतीबाई खाडीलकर यांची प्रतिभा ही मुलगी आणि डॉक्टर श्रीकांत हे जावई आता उभयता दोन्ही हयात नाहीत. त्यांच्या बाल्कनीतून गणेश संस्थांचं दर्शन घडतं. बाहेरच्या विविध प्रकारची दुकानं, प्रसाद, धार्मिक वस्तू, मुलांची खेळणी अशी अनेक दुकानं लागतात. डॉक्टर भिडे यांचं 3 मजली घर बांधतानाच 2 भागात बांधलेलं. तळमजल्याला दवाखाना. डॉक्टर प्रतिभा या बालरोग तज्ज्ञ होत्या, तर डॉक्टर हेमंत हे हृदयविकार तज्ज्ञ. प्रशस्त घर, उत्तम सजावट. देवघरात देव्हाऱ्यावर पितळी कळस बसवलेला. आतिथ्य आणि आदरातिथ्यात काही कमी नाही. व्यस्त जीवनातही सगळ्यांची विचारपूस होणार. आता त्या जागेत त्यांची मुलगी डॉक्टर प्रिया ही सर्जन असून डोळ्यांचं हॉस्पिटल चालवते. सांगली हे जिल्हा ठिकाण कृष्णा नदीच्या काठावर असून कृष्णा आणि वारणा या नद्यांचं संगमस्थान हरिपूर हे इथून जवळच आहे. या दोन नद्यांच्या संगमाजवळचं गाव म्हणून संगम हल्ली. कानडी लोक त्याला संगलगी संगलगी म्हणत आणि त्याचं सांगली झालं. गाव कामगार पाटील बदण्णा विरगोंडा यांच्या 1856च्या जमा खर्च वहीत सांगली हे 6 मोठ्या गल्ल्यांचं गाव. गावभाग, पेठभाग, गवळी गल्ली, चांभारवाडा, वखारभाग आणि जामवाडी असा हा या सांगलीच्या 6 गल्ल्या म्हणून ती सांगली. मराठी रंगभूमीचा जन्म सांगलीत झाला. विष्णुदास भावे पहिले नाटककार इथलेच. मराठी रंगभूमीचा आधुनिक चेहरा त्यांनी दिला. त्यांची अनेक नाटकं गाजली. सांगलीत त्यांच्या नावाचं नाट्यगृह उभारण्यात आलं. सांगली ही नाट्य पंढरी आहे, तसंच बुद्धिबळाचं माहेरघर आहे. सांगलीची बासुंदी, रबडी, श्रीखंड, पेढे, बुंदी लाडू, भेळ आणि भडंग हे पदार्थ लज्जतदार आहेत.
श्री गणपती पंचायतन संस्थान सांगली हे संस्थान प्रसिद्ध आहे. सांगली संस्थानचं गणपती हे आराध्य दैवत आहे. पत्नी रिद्धी आणि सिद्धी, जय आणि लाभ या मुलांसमवेत हा गणपती आहे. राम पंचायतन असतं तसं हे गणपती पंचायतन. हे मंदिर पेशवे काळात चिंतामणराव पटवर्धन यांनी 1845 मध्ये बांधलं. मुख्य मंदिर पूर्णपणे काळ्या पाषाणाचं आहे. पेशवेकालीन वास्तुकलेचा हा एक उत्कृष्ट नमुना आहे. मंदिराचा कळस 800 फूट उंचावर आहे. मंदिराचा परिसर 2.5 एकर आहे. दिशा साधन यंत्राचा वापर करून मंदिर बांधलं गेलं. राजस्थानी लाल दगडांनी सुशोभीकरण केलं. मंदिरातला गणपती उजव्या सोंडेचा असून रिद्धी सिद्धी बरोबर आहेत. मुख्य चौकात भव्य गणेश मंदिर आणि बाजूनी चिंतामणी शेखर म्हणजे शंकर, सूर्यनारायण, चिंतामणेश्वरी म्हणजे पार्वती, लक्ष्मीनारायण अशी 5 मंदिर आहेत. पेशवेकालीन सरदार घराण्यापैकी पटवर्धन हे घराणे असून ते निस्सीम गणेश भक्त होते. गणेश उपासना, गणेश व्रत ते पाळत होते. पटवर्धन घराण्याची जहागिरी जेथे जिथे होती तिथे तिथे त्यांनी गणेश मंदिरं बांधली. सांगली, मिरज, तासगाव, हरिपूर, इचलकरंजी, कुरुंदवाड, जमखंडी येथे मंदिर आहेत. मंदिरं श्रद्धेची आणि भक्तीची तीर्थस्थानं बनली. अष्टविनायक नावाचा एक सुंदर सिनेमा आज सुद्धा खूप गाजलेला आपण बघतो. सांगलीचा गणपती आहे सोन्याचा, त्याला बाई आवडे भरजरी शेला असे वर्णन केलेलं आहे. श्रीमंत पटवर्धन राजेंनी सांगलीला संस्थांचं रूप दिलं. 200 वर्षांची परंपरा असलेल्या मंदिराचं श्रीमंत विजयसिंहराजे पटवर्धन यांनी नूतनीकरण केलं. मंदिराचा परिसर प्रसन्न आणि भक्तिभाव निर्माण करणार आहे. पाण्याची कारंजी, बगीचा आणि नक्षीकाम आहे. गणपतीची मूर्ती, त्याचा सोन्याचा मुकुट आणि देखणी पूजा लक्ष वेधून घेते. संस्थांचं महाद्वार कुरुंदाच्या दगडाचं आहे. सगळ्या मूर्ती संगमरवरी आहेत. रोज पूजा अर्चा, उपासना, स्तोत्र, मंत्र पठण चालतं. गेल्या शतकात मंदिराचं ला खूप वैभव लाभलं, परंपरा लाभली, अन्नछत्र चालू झालं. उर्दू आणि जर्मन भाषेचे वर्ग घेतले गेले. श्रीमंत सुनीताराजे पटवर्धन यांच्या नावानं सुसज्ज सभागृह, विविध सांस्कृतिक कार्यक्रमाला त्यामुळे गती मिळाली. देवस्थानचं मंगल कार्यालय, अपंग आणि अनाथ जोडप्यांना कार्यालय मोफत उपलब्ध करून दिलं जातं. माघी आणि भाद्रपद गणेशोत्सव असतो. भाद्रपद गणेशोत्सवाच्या आधी चोर गणपती बसवण्याचा इथे रिवाज आहे. हा चोर गणपती बसला की गावात उत्सवाचं वातावरण चालू होतं. उत्सव मूर्तीचं थाटामाटात विसर्जन होतं. रथातून मिरवणूक निघते. या संस्थांना हत्तीची परंपरा होती. पूर्वी 25 हत्ती होते म्हणे. मग सुंदर हा एकच गजराज संस्थांची शान वाढवत होता. बबलू नावाच्या हत्तीनं सांगलीकरांना खूप लळा लावला होता. त्याला लाडका बबलू असेच सगळी म्हणत. त्याच्यासाठी सुंदर निवास व्यवस्था, त्यात पंखे, शॉवर एवढेच नव्हे तर त्या बबलूला TV बघायची सुद्धा सोय केली होती. खाण्यापिण्याचे लाड सगळी पुरवत. त्याच्या अंत्ययात्रेला जनसागर लोटला होता. आता मंदिराच्या आवारात या दोन हत्तींची आठवण म्हणून त्यांची नावं लावून दोन गजराज दगडी उभे केलेले आहेत. मंदिरात कीर्तन प्रवचन असतात. हरदास, गवई, नृत्यांगनांचे कार्यक्रम होतात. खोबरं आणि पेढे हा प्रसाद वाटला जातो. साहसी खेळांची प्रात्यक्षिकं होतात. संस्कार भारतीची पथकं रांगोळ्या काढतात. मंदिर आवारात भक्तांची रोजचीच रांग असते. या संस्थांचा देखणा सोहळा डोळे भरून पाहण्याचं भाग्य माझी मोठी बहीण स्मिता मुकुंद गोडबोले हिच्यामुळे अनेकदा आम्हाला सुद्धा लाभलं. ती गेली 42 वर्ष सांगलीत वास्तव्य करून आहे. तिच्याकडे गेल्यावर गणपतीच्या देवळात जाणं होतंच. एक लक्षात राहिलेलं लक्षणीय आणि मनमोहक असं परब्रह्मरूप म्हणून त्याच्याकडे बघायलाच हवं. परब्रह्मरूपं चिदानंदरूपं परेशं सुरेशं गुणाब्धी गुणेशं गुणातीतमीशं मयुरेशवन्द्यं गणेशं नतास्मो नतास्मो नतास्मा. जगद्वन्द्वयेमं पराकार एकं गुणानां परं कारणं निर्विकल्पं जगत्पालकं महारकं तारकत्वं मयुरेशवन्द्यं नतास्मो नतास्मा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.